घरगुती वादातून घर सोडून गेलेल्या महिलेचा पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासात शोध लावला. सोलंकीवाडीतील जोशी कुटुंबात निर्माण झाला होता मोठा वाद, त्यामुळे घडली घटना, मात्र पोलिसांनी दाखवली तत्परता. जाणून घेऊया नेमकं काय घडलं.
दोन ऑक्टोबर रोजी सोलंकीवाडी जुना सक्करदरा परिसरात एक धक्कादायक घटना घडली. सीमा रवींद्र जोशी वय वर्ष बावन्न या महिला घरगुती किरकोळ वादानंतर अचानक घरातून निघून गेल्या. अचानक झालेल्या या प्रकारामुळे जोशी कुटुंबीय घाबरले, पॅनिक झाले आणि पोलिसांकडे धाव घेतली. सदर प्रकरणात सक्करदरा पोलीस ठाण्यात तात्काळ मिसिंगची नोंद करण्यात आली. मिसिंग पथकाचे एस आय कुबाडकर आणि त्यांचा स्टाफ यांनी झटपट तपास सुरू केला. फक्त अर्ध्या तासात पोलिसांनी त्या महिलेला शोधून काढले आणि सुरक्षितपणे त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिले. कुटुंबियांनी पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. पोलिसांनी महिलेचे समुपदेशनही केले आणि घरगुती किरकोळ वादांमुळे असे कठोर निर्णय घेऊ नयेत असे समजावून सांगितले. या तात्काळ कार्यवाहीमुळे परिसरात पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होत आहे. कुटुंबियांनी देखील समाधान व्यक्त करत पोलिसांचे अभिनंदन केले.
काल काल दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी सीमा रवींद्र जोशी वय बावन्न वर्ष, राहणार सोलंकीवाडी, जुना सक्करदरा, या ज्या महिला आहेत या काल दुपारच्या वेळेस घरातून काहीतरी घरगुती भांडणाचा वाद, काहीतरी भांडण झालं असेल, त्याच्यामुळे या घरातून अचानक निघून गेल्या आणि घरातील त्यांचे जे जोशी कुटुंबीय आहेत खूप पॅनिक झालेले होते. माझ्याकडे आले, आमच्या स्टाफला येऊन विनवणी करत होते, पण आम्ही तात्काळ त्यांची एक मिसिंग दाखल केली आणि त्यानंतर आमच्या मिसिंग पथकाचे ए एस आय कुबाळकर आणि स्टाफ यांनी विदिन अर्ध्या तासामध्ये त्या महिलेला शोधून काढलं. शोधून काढून त्यांच्या घरच्या ताब्यात दिलं. त्यांचं आम्ही समुपदेशन देखील केलं. घरामध्ये हे वाद होत असतात, किरकोळ कारणावरून असं टोकाचा निर्णय वगैरे घेऊ नये म्हणून आम्ही त्यांना समुपदेशन केलं आणि आता त्याच्या घरचे सर्व लोक आता आम्हाला भेटण्यास आले होते आणि खूप आनंदी होते की अचानक अशी कधी घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडली नव्हती आणि अचानक घरातली एक करती महिला जी आई आहे ती निघून गेल्यामुळे खूप पॅनिक झाले होते आणि त्यांनी खूप आमच्या स्टाफचं आमचं अभिनंदन केलं आणि खूप बरं वाटलं की बाबा अर्ध्या तासामध्ये त्यांना आम्ही ते आमच्या कुबाळकर जे एस आय आहेत त्यांनी खूप परिश्रम घेऊन अर्ध्या तासामध्ये त्यांना शोधून काढलं आणि घरच्याच्या ताब्यात दिलं आणि आता ते खुश आहेत.
पोलिसांच्या वेळेत झालेल्या शोध कार्यामुळे कुटुंब परत एकत्र आलं. पोलिसांची ही वेगवान व जबाबदार कृती खरंच कौतुकास्पद आहे. घरगुती वाद कितीही असले तरी जीवनाची किंमत मोठी असते, हे प्रत्येकाने लक्षात ठेवण्याची गरज आहे.